यात एकंदरीत बरेच राजकीय या अभ्यासक पत्रकारांनी सांगितलं की राहत्यात गाडेकरच होणार, ही तर काळ्या दगडावरची रेष आहे. किती म्हणजे बालिश वाक्य आहे की तिन्ही उमेदवार गाडेकरच आहे नगराध्यक्षातले, त्यातला कोणताही निवडून जरी आला तर गाडेकरच येणार आहे. हे तर लहान मुलगा पण सांगन. जे अभ्यासू पत्रकारिता म्हणतात त्यावर मला खूपच हसू येतंय की असं म्हणजे अं, पत्रकारिता करणं हे अयोग्य आहे. आपली अ, अभ्यासपूर्वक पत्रकारिता यात मांडली पाहिजे, सामाजिक दृष्टिकोन मांडला पाहिजे. त्यानंतर तुमचं कार्य अ, ते- प्रत्येक उमेदवाराची जी कार्यक्षमता आहे त्याच्या कार्यक्षेत्रातला प्रभाव मांडला पाहिजे, त्याची कृती मांडली पाहिजे, त्याची अ, दैनंदिन कामं केलेल्याची पंचवार्षिकमध्ये त्याचं अम, परिवर्तन कसं होईल या बाजूनी मांडलं गेलं पाहिजे. हे एकदम हास्यास्पद आहे की गाडेकरच येणार आहे. तर कुणी सांगन की उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी तिन्ही पण गाडेकर आहे तर गाडेकरच येणार, हे तर मी पण मान्य आहे. पण अभ्यासू ज्याला म्हणतो त्या पद्धतीने अभ्यास कमीच वाटतो मला.
शंभर टक्के अ, दैनिक केसरीमध्ये म्हणजे जे अ, राष्ट्रीय मुखपत्र मानलं जातं, अ, बाळ गंगाधर टिळक यांनी जे अ, वर्तमानपत्र चालू केलेलं होतं, अ, त्या पेपरमध्ये अक्षरशः ओळीने कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास बायलान असलेले पत्रकार आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर दैनिक भास्करचं ब्युरो चीफ म्हणून कामकाज केलेले राजेंद्र सोमवंशी आपल्याशी बोलत होते. राजूभाऊ, शेवटचं एक विचारतो की ही निवडणूक कोणत्या अंगाने जाईल असं वाटतं, धनशक्तीचा किंवा वैयक्तिक प्रभाव काही पडू शकतो?
सर, एकंदरीत अ, प्रभागामध्ये खूपच चुरस आहे. जो पण उमेदवार येणार आहे हा खूप अल्प मताने निवडून येणार आहे, तरी पण ही चुरस उद्या एकदम निर्णायक ठरणार आहे. त्यात बरेच नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेले आहे अक्षरशः.
राजूभाऊ, आम्ही असं ऐकलं की अनेक जण देवदर्शनाला गेलेत किंवा त्यांनी अं, वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे त्यांना टेन्शन आलं होतं गेल्या काही दिवसापासून.
अ, बरोबर आहे सर, ती जी तुम्हाला बातमी आणि माहिती भेटली आहे एकदम योग्य भेटली आहे. कारण की बरेचसे जण हा जो नि निकालाचा जो कालावधी आहे हा खूप विलंब लागला आहे, यामुळं मानसिक अ, थकवा खूपच आलेला आहे. बरेचसे उमेदवार मानसिक थकव्याने अ, पीडितच आहे. त्यांचा थकवा काढण्यासाठी प्रत्येक उमेदवारीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचा त्यांचा पर्यायी ऑप्शन वापरून त्यातून त्यांनी मार्ग काढण्याचा एक सुनियोजित प्रयत्न केलेला आहे.
अ, राजूभाऊ, या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं झालंय की अ, दोनच पॅनल होते, एक छत्रीचा पॅनल होता आणि दुसरा अ, भाजपचा म्हणजे कमळाचा पॅनल होता. पण अपक्ष आणि इतर पक्ष म्हणजे आम आदमी पार्टी सारखे सुद्धा काही पक्ष, अ, जनमन सारखा सुद्धा पक्ष उभा राहिला, याकडे तुम्ही कसं बघता?
सर, अ, ही निवडणूक राहत्यामध्ये सर्वप्रथम खूप चुरशीची आणि संघर्षमय झालेली आहे. केवळ दोनच पक्ष हे सत्ताधारी असतानाही, बाकीच्या तुल्यबळ नसतानाही जे आम आदमी पार्टी म्हणा, अपक्ष म्हणा, यांनी स्वबळावरती निवडणूक लढलेली आहे, ती एक निर्णायक आहे. जरी त्यांचा अ, विजय होऊ या पराजय होऊ आज आपण सांगू नाही शकत, पण त्यांच्यासाठी ही निवडणूक खरंच निर्णयदायक आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी ते अतिशय पुढच्या मेहनत घेण्यासाठी प्रयत्न करतील.
म्हणजे एकंदरीत म्हणजे आरोग्यदायी लोकशाही किंवा यंदाची निवडणूक कडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन कसा वाटला?
यावेळेस निवडणुकीची जी चुरस आहे, आज कोणताही अ, मतदार हा कोणीही ओपनली ह्या वार्डमध्ये बोलू शकत नाही, या त्याचं मतपद मतपरी मत जे आहे ते मांडू शकत नाही. यात एकंदरीत बरेच राजकीय या अभ्यासक पत्रकारांनी सांगितलं की राहत्यात गाडेकरच होणार, ही तर काळ्या दगडावरची रेष आहे. किती म्हणजे बालिश वाक्य आहे की तिन्ही उमेदवार गाडेकरच आहे नगराध्यक्षातले, त्यातला कोणताही निवडून जरी आला तर गाडेकरच येणार आहे. हे तर लहान मुलगा पण सांगन. जे अभ्यासू पत्रकारिता म्हणतात त्यावर मला खूपच हसू येतंय की असं म्हणजे अं, पत्रकारिता करणं हे अयोग्य आहे. आपली अ, अभ्यासपूर्वक पत्रकारिता यात मांडली पाहिजे, सामाजिक दृष्टिकोन मांडला पाहिजे. त्यानंतर तुमचं कार्य अ, ते, प्रत्येक उमेदवाराची जी कार्यक्षमता आहे त्याच्या कार्यक्षेत्रातला प्रभाव मांडला पाहिजे, त्याची कृती मांडली पाहिजे, त्याची अ, दैनंदिन कामं केलेल्याची पंचवार्षिकमध्ये त्याचं अम, परिवर्तन कसं होईल या बाजूनी मांडलं गेलं पाहिजे. हे एकदम हास्यास्पद आहे की गाडेकरच येणार आहे. तर कुणी सांगन की उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी तिन्ही पण गाडेकर आहे तर गाडेकरच येणार, हे तर मी पण मान्य आहे. पण अभ्यासू ज्याला म्हणतो त्या पद्धतीने अभ्यास कमीच वाटतो मला या पद्धतीने.
शंभर टक्के दैनिक केसरीमध्ये म्हणजे जे राष्ट्रीय मुखपत्र मानलं जातं, बाळ गंगाधर टिळक यांनी जे वर्तमानपत्र चालू केलेलं होतं त्या पेपरमध्ये अक्षरशः ओळीने कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास बायलां असलेले पत्रकार आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर दैनिक भास्करचा ब्युरो चीफ म्हणून कामकाज केलेले राजेंद्र सोमवंशी आपल्याशी बोलत होते. राजूभाऊ, शेवटचं एक विचारतो की ही निवडणूक कोणत्या अंगाने जाईल असं वाटतं? धनशक्तीचा किंवा वैयक्तिक प्रभाव काही पडू शकतो?
सर, आता हे उद्याचे उद्याचं निकालच सांगू शकन, पण आता अ, विजय झाला तर ते त्यांची बाजू मांडणार आहे, पराजय झाला तर तो त्यांची बाजू मांडणार आहे, हे निश्चितच आहे. पण एकंदरीत नाराज झालेले, पराजित झालेले अ, उमेदवारांना अ, विजयी उमेदवारांनी सांगड घालून त्यांना आत्मविश्वासात घेऊन त्यांना पुन्हा एकदा पुन्हा पुढच्या ज्या पंचवार्षिकमध्ये आहे त्यांना निवडणुकीसाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. हे माझं एक मन मनातलं एक विधान आहे की हे प्रत्येक उमेदवारांनी केलं पाहिजे.
शंभर टक्के, कारण हा मतदारसंघ आहे विखे पाटलांचा.
निवडणूक कोणीही निवडून येवो, नगरसेवक पदाची असो, नगराध्यक्ष पदाची असो, पालकमंत्री या नात्याने विखे पाटलांनी निवडून आलेल्या सगळ्यांना मदत करून या गावाचा, तालुक्याचा, शहराचा विकास केला पाहिजे असं.
हो, नक्कीच नक्कीच. वरती आता नामदार साहेब विखे पाटलांची सत्ता आहे, ते निश्चितच कोणी उमेदवार आला, जो कार्यक्षम उमेदवार आला त्याला ते मदत करणार, खाली विकास करणार. यदि त्यांनी जर वरतून निधी आणला आणि खालच्या कार्यकर्त्यांनी तो जर व्यवस्थितपणे तो जर व्यवस्थितपणे जर विकास नाही केला, हाताळला नाही, तर याचे परिणाम विधानसभा आणि लोकसभेत हम शंभर टक्के परिणाम बसणार. यामुळे नामदार साहेब ह्या गोष्टीकडं बिलकुलही दुर्लक्षित करणार नाही. विद त्या पद्धतीने विधानसभेतून जो निधी आणायचा आहे तोही या विधान सभेतून तो निधी आणतील आणि आपल्या ज्या राहता नगरपालिका आहे याच्या विकासासाठी ते कारणी लावतील.
अतिशय महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे पत्रकार राजेंद्र सोमवंशी यांनी, कारण वरून निधी आणायचा आहे, मंत्रालयातून निधी आणायचा आहे, परंतु हा मतदारसंघ आपला आहे. सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष जे कोणी असतील शिर्डी राहत्यातले हे आपलेच आहेत. आपल्याबरोबर नजीर सय्यद आहेत की ज्यांनी पहिली निवडणूक पण पाहिली होती आणि राजेंद्र पिपाडा यांच्या निवडणुकीदरम्यान ते सक्रिय कार्यकर्ते. नजीर भाई, काय सांगाल, पहिली निवडणूक ती कशी होती आणि आज काय सांगाल?
पहिली निवडणूक जी होती ते ती अशी इतकी हे नव्हती. आता जी निव निवडणूक आहे ही सगळी बळावर, जनशक्ती आणि धनशक्ती या याबद्दल आहे.
आपण पुढे चालून मग सध्याच्या निवडणुकीत अल्पसंख्याक मतदान आहे, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन्स आहेत, जैन आहेत, हे मतदान कोणाकडे वळेल?
हे सगळे मतदान आहे ना, लोक पाहून बोलवतील त्या हिशोबाने मतदान होईल. त्यांनी विचार केला का हा गावातला माणूस आहे, या माणसाने काय केलेलं गावासाठी, या माणसाचं फेसबुक पाहतील, या माणसाचे हे घेतील, लो दोन चार जणांना विचारतील, मग त्याला निवडून देतील, त्याला मतदान करतील. ज्या लोकांनी ज्याला ओळखेल नसेल त्यांनी नुसतं पैशासाठी काम केलेले ते ते उपयोगाचं नाही. कोणी बी येऊन निवडून तो गावातलाच राहणार आहे. गावातल्या माणसांनी गावाचा विचार करायला पाहिजे, बाहेरच्यांचा विचार नाही करायला पाहिजे का आपल्या गावातला माणूस आहे, कोणता नगरसेवक असो, कोणता नगराध्यक्ष असो, तो गावाचा माणूस आहे, आपल्या गावातला आहे. नगराध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, तो गावाच्या विकासासाठी त्यांनी ही निवडणुकीचं पाय पाहायला पाहिजे. असं नाही का त्याच्या याच्यासाठी, त्याच्या कामासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी या गोष्टी नाही पाहिजे. गावाचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी.
मग अल्पसंख्याक लोकांनी मतदान कोणाला केलंय, अंदाज काय वाटतो तुम्हाला? भाजपला मतदान झालंय, छत्रीला झालंय की अपक्षांना किंवा इतर पक्षांना झालंय?
आता इन्शुरन्सच अशी आहे का सगळ्यांना काही लोक कसे आहे, कशा पद्धतीने केले ते सांगता नाही येणार, पण ही निवडणूक व्यवस्थित म्हणजे चांगलं मतदान झालेलं आहे.
आपल्याबरोबर अल्पसंख्याक ओबीसी समाजातले सगळेच लोक असतात, नेहमीच राहतात, परंतु सगळ्यात महत्त्वाची कमेंट राजेंद्र सोमवंशी की जे एम जे जर्नलिस्ट पत्रकार आहेत, की ज्यांनी अनेक पेपरला वर्तमानपत्रांमध्ये कामकाज केलेलं आहे, त्यांचं निवेदन या प्रसंगी आम्हाला चांगलं, खरं आणि भविष्यकालीन वाटतंय. कारण कोणी उमेदवार निवडून येऊ द्यात, नगराध्यक्ष येऊ द्यात, अं, नगरसेवक येऊ द्यात, परंतु हा मतदारसंघ विखे पाटलांचा आहे आणि सरकार म्हणून त्यांची भूमिका नक्कीच योग्य राहील. राजभाऊ, शेवटची कमेंट काय सांगाल?
सर, आता ही खरी आता अ, सगळ्यात महत्त्वाची चुरस अ, झाली आहे, पण उद्याचं राजकीय गणित अ, एकदम राजकीय गणित जो जिंकन तो विजयी ठरणार आहे, यात काही अ, अवघं नाही सांगायला लागणार. पण खरंच उद्याची जी चुरस आहे ती एकदम चांगली होणार आहे. आणि कोणत्याही उमेदवाराने, मी माझ्या मताने मी तुम्हाला सांगतो, कोणत्याही उमेदवाराने निराशा बाळगू नये. जरी त्याला ह्या उमेदवार ह्या उमेदवारीमध्ये, या निवडणुकीमध्ये त्याला निराशा पत्करायला लागली तरी त्यांनी अजून त्याला वेळ आहे. ह्या अजून पुढच्या आजपासून तर पुढच्या पंचवार्षिक योजनेपर्यंत सामाजिक कार्याचा धडा घेऊन, सामाजिक कार्य वाढवून त्यांनी पुढची निवडणूक एकदम चुरसपणे लढावी, ही माझ्या त्या अ, हरलेल्या उमेदवाराला सदिच्छा भेट राहील आणि शुभेच्छा राहतील.
शंभर टक्के खूप महत्त्वाचा विचार मांडलेला आहे. हरलेला उमेदवार हा सेकंड विनिंग कॅन्डिडेट असतो आणि याचसाठी राहता नगर परिषद असो, शिर्डी नगर परि नगर नगरपंचायत असो, या निवडणुकांमधल्या हरलेला म्हणता येणार नाही, परंतु सेकंड विनिंग कॅन्डिडेट म्हणता येईल की जो जो फर्स्ट विनिंग कॅन्डिडेट आहे त्याला सेकंड किंवा थर्ड विनिंग कॅन्डिडेट म्हणता येईल.
सेकंड विनय.
आणि या लोकांनी उमेद न कसता आपापल्या राहता शिर्डी परिसरासाठी कामकाज उभं केलं पाहिजे, लोकांच्या समस्या मांडल्या पाहिजे आणि त्यासाठी तळमळीने पाच वर्ष झटलं पाहिजे, तरच आपापल्या शहराचा, गावाचा, तालुक्याचा विकास हा शक्य आहे. कॅमेरामॅन अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, godfather media, राहता नगरपालिका, बाजारतळ, राहता.